नमस्कार. मीराने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी छानपैकी लक्ष्मीपूजन केल्यानंतर तिथे देविका आलेली असते. देविका मीराला म्हणत असते, काय गं मीरा, काय समजतेस काय तू स्वतःला? माझी जागा आता तू घेणार का? त्यावर मीरा देविकाला म्हणत असते, अगं देविका, हे काय बोलतेस तू? तुझी जागा आणि मी का घेईन? त्यावर देविका म्हणत असते, कारण तू स्वतःला आता या घरची मोठी सून समजत आहेस का? त्यावर मीरा म्हणत असते, हे बघ देविका, असं समजायला मी काहीच केलेलं नाही आहे, उगाचच तुझा गैरसमज होतोय. त्यावर देविका म्हणत असते, अच्छा, तुला आता असं म्हणायचं आहे का मी वेडी झाली आहे आणि माझाच फक्त गैरसमज होतोय? त्यावर मीरा म्हणत असते, हो, गैरसमज तर फक्त तुझा होतोय, पण तू वेडी झाली आहेस असं मला म्हणायचं नाही आहे, पण सरबरीतसारखं वागू नकोस. त्यावर आता देविकाला राग येतो. ती बोलू लागते, मीरा, हे जरा अतिच होतं या, मला सरबरीत म्हणायचं नाही. त्यावर मीरा म्हणत असते, जर तू सरबरीतसारखं वागणं बंद केलंस ना तर मी खरंच सांगते तुला नाही म्हणणार मी सरबरीत, पण आता जे काही तू बोललीस ना ते ऐकून असंच वाटतंय की तू सरबरीतच झाली आहेस. त्यावर देविका म्हणत असते, थांब तू आता, मी काय करते फक्त बघ. लगेचच आता देविका बेडरूममध्ये जाते आणि तिथे झोपलेल्या तिच्या नवऱ्याला म्हणजेच पंकजला उठवण्याचा प्रयत्न करते. पंकज, पंकज उठ ना, अरे चल तिकडे बघ, त्या मीराने आपल्या या घरावर, देवांवर, सगळ्यावर कब्जा केलाय. त्यावर पंकज म्हणत असतो, अगं मला झोपू दे. त्यावर देविका म्हणत असते, तू ना फक्त आयुष्यभर झोपच झोपाच काढायला जन्माला आलास बहुतेक. असं बोलून आता तिथे पंकजच्या मांडीवर जोरात देविकाने हात मारलेला असतो. आता देविकाचा तो भारी भक्कम हात पंकजच्या मांडीवर अशा ठिकाणी लागलेला असतो की पंकज झटकन उठतो आणि म्हणत असतो, काय करतेस बेबी तू, लागतंय ना मला? त्यावर आता देविका म्हणत असते, तू ना फक्त झोप, मी काय सांगते त्याकडे लक्ष देऊ नको. अरे आपलं अस्तित्व या घरात टिकणार नाही जर आपण जागलोच नाही तर. त्यावर पंकज म्हणत असतो, काय झालं मला समजवशील का? त्यावर सांकेतिक भाषेमध्ये देविकाने पंकजला सगळं काही समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्यावर पंकज म्हणत असतो, बाप रे, म्हणजे हे सगळं असं आहे तर. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो, यावर तुला काय करता येईल ते आधी मला सांग. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी तू काळजीच करू नको, पण खरं तर काय सांगू तुला, मला यावर काहीच करता येणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, अरे बैल, उगाचच तुला बैल नाही म्हणत मी, बैलासारखाच राहणार तू, बायकोचा बैल कुठला. आणि अशातच आता तिथे मीरा आलेली असते. मीरा म्हणत असते, देविका जास्त तनतनू नको, नाही घेणार तुझी जागा मी, उगाचच तुझा गैरसमज होतोय. त्यापेक्षा एक काम कर, जा, अजूनही वेळ गेलेली नाहीये, तू लक्ष्मीपूजन करून घे. त्यावर आता देविका म्हणत असते, आत्ता कसं, आत्ता कसं माझा हक्क तू माझ्याकडे दिलास, नाहीतर मगातपासून तू तर ठाण मांडून म्हटले होतेस की या घरावर फक्त तुझा अधिकार आहे. त्यावर मीरा म्हणत असते, हे बघ देविका, पुन्हा तू वाकड्यात शिरतेस, उगाचच खोटं नाटं बोलू नको, मी तसं काही वागलेलं नाहीये हे तुला देखील चांगलं माहिती आहे. आणि अशातच आता थेट देविका गपगुमान लक्ष्मीपूजा करू लागते. देविका लक्ष्मीपूजन करत असताना आजीने कोपऱ्यातून पाहिलेलं असतं आणि आजी स्वतःशी बोलत असते, काय ही देविका, काय हे हिच्यावर संस्कार, लक्ष्मीपूजन कसं करावं हे देखील हिला माहिती नाहीये. आणि अशातच आजी म्हणत असते, काय गं देविका, तुझ्या माहेरी तुझ्या घरचे कधी लक्ष्मीपूजन करायचे की नाही? आता अचानकपणे हे वाक्य ऐकायला भेटल्यावर देविका गोंधळते. तिला कळून चुकतं की आपलं काहीतरी चुकलेलं आहे, त्याशिवाय का आजी आपल्याला असं अडवतील? त्यावर लगेचच आजी म्हणत असते, काय गं देविका, काहीतरी विचारले तुला. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आजी आलंय माझ्या लक्षात, काय हवंय तुम्हाला, एक काम करा, हे घ्या शंभर रुपये, तुम्हाला काय हवं ते विकत घ्या, आज लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे, मला तुम्हाला नाराज करायचं नाहीये. अचानकपणे आजीच्या हातात शंभर रुपये ठेवलेल्या देविकाचा थोबडा सत्या पाहत म्हणत असतो, काय गे आजीला शंभर रुपये देतेस तू, जसं काय दोन ते तीन हजार रुपये देते अशा भाषेत तू ती अशी बोलतेस. लक्षात ठेव, आजीला अशा प्रकारे पैसे देऊन तिचा अपमान करायचा नाही या. त्यावर मीरा म्हणत असते, सत्या गैरसमज होतोय तुझा, मी कसलाच अपमान करत नाही आजीचा, आता माझ्याकडे तेवढेच होते म्हणून तेवढे दिले. आजी घ्या ना, तुम्हाला काय हवं ते घ्या. असं म्हटल्यावर आजी आता काही बोलत नाही. आणि तेवढ्यात सत्या म्हणत असतो, आजी काळजी करू नकोस तू, मला माहिती आहे त्या शंभर रुपयात काय येणार याचा विचार तू करत असशील, पण हे घे माझ्याकडनं बाकीचे नऊशे रुपये घे, म्हणजे शंभर ने नऊशे हजार झाले, हजार रुपयात काहीतरी येऊ शकतं ना.
आता हे वाक्य ऐकल्यावर आजी म्हणत असते, हो राजा, शंभर रुपयात नक्कीच काहीतरी येईल. आणि अशातच आपण पाहतोय आता आजी शंभर रुपये घेऊन तिथल्या बाजूच्या मार्केटमध्ये जात असते. तर इकडे देविका तिच्या महत्त्वाच्या कामासाठी तिथून बाहेर पडलेली असते. इकडे आपण पाहतोय आता निरूपा ही हॉलमध्ये बसलेली असते. तिला गरमागरम चहा आणि सकाळचा फराळ हा मीराने दिलेला असतो. आता गरमागरम चहा आणि फराळ बघून निरूपाला मनापासून खूप बरं वाटतं. पण शेवटी देविकाचं वागणं निरूपाला खटकलेलं असतं. त्यामुळे सकाळपासून निरूपाने देविकाला हाकसुद्धा मारलेली नसते. अशातच आता अर्धा एक तास होऊन गेलेला असतो. मीराच्या हे लक्षात आलेलं असतं की आई देविकाशी बोलत नाही आहेत आणि हे असं वागणं घरात नको. त्यामुळे लगेचच मीरा म्हणत असते, अहो बाईसाहेब, काय करताय? स्वतःच्या सुनेबरोबर असं का वागताय? मला माहिती आहे झाली तिच्याकडनं चूक, माफ करा ना तिला, विषय तिथला तिथे मिटवा. त्यावर आता निरूपाला असं बोलावं लागतं, हे बघ मीरा, तुझं मन खूप मोठं आहे, त्याच्यामध्ये तू कोणाचीच गोष्ट लपवून ठेवू शकत नाही किंवा दाबून ठेवू शकत नाही. पण माझ्या मनात तसं नाही आहे. माझ्या मनात एकदा तिडीक गेली का ती लवकर सॉल्व्ह व्हायला खूप वेळ लागतो. असं म्हणताच आता शंभर टक्के नेमकं काय करायचं याचा विचार निरूपा करत असते. पण मागून आता ते सत्य आलेला असतो. तो म्हणत असतो, निरूपा काळजी करायची गरज नाही आहे तुला. असं म्हणून सत्याने आता निरूपाला चांगलंच हलवलेलं असतं. पण निरूपा मात्र आता देविकाच्याच विचारामध्ये हरवून थेट हा विचार करत असते की माझं काही चुकतंय का देविकाचं चुकतंय का मी मीराबरोबर चुकीचं वागते, असं निरूपाला रिअलाईज होत असतं. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.